कोणाला आले का नाही?
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, दादा आज आपला रायफल आणि पक्षाने एक नंबर केलाय.
चला तीन नंबर वाले
अं, नक्कीच अं, मागच्या वर्षी आपण या मैदानात आला होता, पण अं, सेमीला कुठे ना कुठे तरी आपल्याला घरी जायला लागलेलं, पण आज नक्कीच आपल्या पक्षांनी ना रायफलने करून दाखवला.
दो तीन नंबरचा घ्या ना, तीन नंबरचा घ्या.
काय बोलता आजच्या गुलालाबद्दल?
आता मागच्या वर्षी तर आम्हाला गट निघलेला, सेमीला आम्ही मार खाला.
सारा शेठ घ्या ना तीन नंबर. बलवंतदादा पाटील कृपया आपण बक्षीस वितरणासाठी यायचं आहे.
या आता दुसरा वर्ष येऊ करून दाखवला पक्षाने.
सारा शेठ तीन नंबर घ्या.
अं, दादा जेव्हा फायनलचा फेरा सुटला तेव्हा कुठे ना कुठे वाटत होतं का एक नंबर होईल असा?
तीन नंबरचं पारितोषिक घेऊन जायचंय.
आता तर टॉपच्याच गाड्या होत्या सगळ्या, आपल्याला वाटलं नव्हतं काय आपण एक नंबर करू, पण पक्षाने रायफल करून दाखवला का मी आहे कोणतरी.
तीन नंबरचं बक्षीस दादा समोर.
दादा अं, पक्षाचं सांगायचं झालं तर उडी त्याची जामच मस्त आहे आणि सुट्टीला पण एकदम हे बघ, उडी उडी बोलले ना उडी मारून दाखवली त्यांनी.
चला तीन नंबरचं बक्षीस.
<laughs> काय बोलताय पक्षाबद्दल?
अभिनंदन चालकांचे, मालकांचे पुन्हा एकदा
तो तसाच उडीच मारीत राहत.
हा, आणि दादा आज आपली घरची गाडी पळाली, कुठेतरी ना वेगळा पैरा असता तर आपली Kwid मध्ये अर्धा अर्धी अर्धी करायला लागली असती.
अभिनंदन. पाटीलाकांचे सुद्धा अभिनंदन. तीन नंबरचा पारितोषिक त्यांना मिळाला, त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन.
आज अख्खी Kwid घरा घेऊन जाल.
तो तर झालंच तर आता घरचा ड्रायव्हर आहे, घरचीच गाडी, घरचाच सगळं आहे.
त्यांना तीन नंबरचा पारितोषिक द्यायला लागेल. बाईक नंतर देतो.
दादा ड्रायव्हर कोण होता आज?
अरेच दरे पडगे तोच असतो हमेशा, घरचाच आहे.
ठीक आहे, चला तीन नंबरचा झाला का?
दादा मुंबई बिंजोड मध्ये आपल्या बैलांचा नाव आहे, पण कुठे ना कुठेतरी तीन फेऱ्यामध्ये मला तरी वाटतं कमी पळायची आपली बैला.
हा चला तीन नंबर झाला. दोन नंबर जिशान रणजित शेठ मुकादम,
तीन फेऱ्या आपली तर कमी असताना आपण बिनजोडलाच खेळतो.
हम्म
राजेश शेठ मुकादम, पिंपला भिवंडी दुसऱ्या क्रमांकाचे पारितोषिक.
बिनजोडला आता एक पण गाडी पडली नाही, पंधरा शर्ती झाल्या लागोपाठ.
दादा एवढे सगळी नंदी होते, म्हणजे सगळी तीन फेऱ्याला पळणारी, अजून म्हणजे मोठे मोठे नंदी होती, पण नक्कीच आपला पहिला क्रमांक.
दुसऱ्या क्रमांकाचे पारितोषिक जिशान. कोण आले का जिशान? नाही का?
काय ती ब- ब- पोरांमध्ये उत्सुकता बघायला भेटली, काय तो गुलाला?
चला रणजित शेठ मुकादम, राजेश शेठ मुकादम आपलं बक्षीस घेऊन जा.
ते तर पाय ते मोठे मोठे मैदानात खेळलेले होते, आपल्याला का वाटलं नव्हतं आपण एक नंबर करू, पण रायफलनी करून दाखवला का मी पुढं कोण आहे म्हणून.
हम्म हम्म अं, दादा अं, सुट्टीला काम पक्षाने केला, रायफलचा स्पीड कसा होता?
रायफल घालूनच निघून जात, त्याला काय ह्यो फक्त घेऊनच यायचे, हे आता काही सांगायचंच नाही, ते फक्त घेऊनच यायचे रायफलला.
दादा चाहते हो तुमचे महबूबचा टॅटू बघायला भेटतं का?
हो वारला
आज अं, महबूब आपल्यामध्ये नाहीये, काय सांगाल महबूब बद्दल?
महबूबनी पण आम्हाला रास कमवून दिला व जास्ती करून त्यांनी घाटावर आमचं नाव लय केला.
हम्म आणि त्या त्यांच्याच आशीर्वादाने आज कुठं ना कुठं आपल्याला गुलाल भेटला, क्विडचा मानकरी ठरलाय.
तर त्याचा त्याचाच आशीर्वाद बनून आज ह्यो पलतो पक्ष त्यांनीच शिकवला
ओके, म्हणजे पक्षाचा गुरु महबूबच आहे ना का?
महबूब. आजचा बक्षीस त्यालाच आम्ही दान करू सगळा.
अं, नक्कीच आज आजचा तुमचा गुलाल असेल त्याच्याच अं, चरणी अर्पण असेल नाही का?
हो हो.
अं, दादा आज बघा एवढे सगळे नंदी होता, गु- गुलाला गुलाल मिळवला, काय महत्व होतं या गुलालाचं? कुठेतरी ना आपण तीन फेऱ्याला पण नव्हतं पळत, पण आजच्या मैदानात पळाले.
अहो तू सांगू ना, सकाळी कितीला रात्री साडेपाच ला आम्हाला पावती भेटली.
हा
हा आम्ही येणार नव्हतो, खिडकाळी जाणार होतो, चिठ्ठी भेटली आणि आम्ही आलो, पण तो
बघा,
हम्म.
चिठ्ठीचा मान भेटला आम्हाला का आम्ही एक नंबर केला.
हॅलो हॅलो, आज झालेल्या खासदार केसरीमध्ये दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक जिशान रणजित शेठ
दादा गाडी गाडी कुठेतरी त्याच्यामुळे पण आपल्याला आज गाडी बघायला भेटत नाही का?
हा
मुकादम पिंपला भिवंडी शेठ, चला खाली चला आता.
दादा, आज गावामध्ये कशा प्रकारे जल्लोष असेल?
आता जल्लोष तर मी फक्त फोन केला घरी का गाडी लागली म्हणून एक नंबर केला.
हम्म.
बँजो आणले, रथ आणले गावात.
अरे वा.
आ- अजूनपर्यंत आमच्या क्रिकेटपटू कुणीच गाडी नव्हती जिंकली.
हम्म.
आज एक रायफलनी एक गाडी जिंकलेली आणि आज वाघाने दोन वाघा आज फोर आणली गावात.
सायरा शेठ, सायरा शेठ यांचं काय बघा ना. सायरा शेठ यांचं बघा काय विषय.
वा
जास्ती करून क्रिकेटवाल्यांचा मी धन्यवाद करीन का आज गावात फटांगरे वाजवतात.
यांचा काय?
वा, म्हणजे तुम्ही जायच्या अगोदर तिकडे जल्लोष चालू पण झालाय.
जल्लोष चालू आहे.
अरे वा. आ, दादा, कसं काय रॅली वेली काही काही नियोजन करतं का नाही?
रॅली निघणार आहेत ना गावात, रॅली निघणार आहेत.
म्हणजे आज झोपतच नाही, आज
सर्व महिला
आज ना आज
फक्त गुलालच.
मंडळ यांच्या शुभ हस्ते आपण बक्षीस
गुलालच.
दादा, मुंबई बिंजोडला तुमचं नाव आहे.
देऊ इच्छितो.
आज ग- तीन फेऱ्यामध्ये झाला, कधी येणाऱ्या कालामध्ये आपल्याला तीन फेऱ्याला घाटाविटा जाताना दिसतील का?
घाटा आता पावसाळ्यातच तसं आपला बिनजोड चालू आहेत ना.
जिशांत रणजित शेठ मुकादम टीम क्लब भिवंडी दुसऱ्या क्रमांकाचे पारितोषिक पटकावलं आहे. तसे गोपाल बाबा महाराज, इस्माईल कॅप्टन समीर भैया पटेल यांचा आझाद आणि
दादा, पहिऱ्यासाठी जाम फोन येतील आता तुम्हाला, पहिऱ्यासाठी जाम फोन येतील.
पण रा- रास फोन येतात, आम्ही पहिल्यांदाच आम्ही घरचीच पळवतो.
चित्रा हे विजय झाले, त्यांचं अभिनंदन.
घरची गाडी. अं, दादा, बैल पण आता वैतागलेत, जास्त वेळ नाही घेणार. अं, खूप सारं अभिनंदन असेल तुम्हाला दादा.
चला, एक नंबरचा पारितोषिक.
धन्यवाद, धन्यवाद.
दादा.